धक्कादायक! करंजीत पुराच्या पाण्यात जनावरे वाहून गेली, गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. पूराचा थैमान, करंजी गाव पाण्याखाली, शेकडो नागरिक मदतीसाठी हाक देत आहेत. करंजी परिसरात मुसळधार पावसाने थैमान घातलं आहे. अवघ्या काही तासात झालेल्या अतिवृष्टीने गावातील अनेक घरात पाणी शिरलं असून नागरिक घरातच कैद झाले आहेत. जनावरे वाहून गेल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. पूरस्थिती इतकी गंभीर झाली आहे की गावाचा बाहेरील संपर्क पूर्णपणे तुटला आहे. करंजीकडे जाणारे सर्व रस्ते बंद असून वीज व मोबाईल नेटवर्क खंडित झाल्यानं गावकरी अंधारात आणि संपर्काशिवाय अडकले आहेत. दरम्यान करंजी घाटात वाहतूक ठप्प झाली आहे. पाथर्डी आगारातील मुंबई, कोल्हापूर आणि कल्याण येथून येणाऱ्या ST बसगाड्या घाटात अडकल्या आहेत. प्रवासी तासनतास मदतीसाठी तडफडत आहेत, पण परिस्थितीवर अद्याप नियंत्रण मिळालेलं नाही. प्रशासन आणि ग्रामस्थांनी मिळून तातडीने मदतकार्य सुरू केलं आहे. मात्र पावसाचा जोर आणि अडकलेले नागरिक यामुळे भीतीचं सावट आणखी गडद होत चाललं आहे. या आपत्तीचं पुढचं वळण काय असेल याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.